पिक्चरला जायचं आहे. कुठला? पहिला मला वाटतं.
ताई, तुमचा डोळा खूपच असा याच्यामध्ये नाही वेगळा दिसतोय.
नमस्कार मंडळी, मी Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेले आहेत दुपारचे सव्वा एक आणि दीडची माझी अपॉइंटमेंट आहे डॉक्टरची. मी चाललेली आहे डोळ्यांच्या डॉक्टरकडे, कारण तुम्हाला दिसत असेल दहा दिवस झाले माझ्या डोळ्यामध्ये म्हणजे असं काहीतरी लाल असं आलेलं आहे. तर मी डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर म्हटले की लास्ट मला उलटी झाली होती, तर त्या उलटीमुळे थोडं इथे प्रेशर येऊन त्याच्यामुळे ते झालेलं आहे असं ते म्हटले. तर माझी ट्रीट ट्रीटमेंट चालू आहे, तर डोळा आहे त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते. तर आज माझं सेकंड चेकअप आहे, तर मी चालले आहे डॉक्टरकडे आणि माझ्यासोबत आहे माझी भाऊजे ममता, आम्ही दोघी चाललेलो आहोत. तर मग इथे जवळच जातोय, तर मग भेटूया आता पुढे डॉक्टरकडे. तर आता निघते. तर आता ना आमचा बहुतेक मूवीचा प्लॅन होणार आहे, बहुतेक हा, कन्फर्म नाही आहे काही, कारण आणि ममताचं तिकीट मला काढावं लागतं नेहमी.
कारण तिकीट खूप म्हणजे
तर मी तिला म्हटलं आहे की तू तिकीट काढ तुझं, तर बघूया आता होतं आहे का प्लॅन.
कुठे जाणार आहेत पण आपण पिक्चरला?
इथेच जाऊ जवळच. खूप जास्त ऊन आहे आणि नेहमी आम्हाला ना ऊनच लागतं कुठे बाहेर जायचं असेल तर. <laughs> तर हे आहे भांडूपचं खडी मशीनचं मच्छी मार्केट, जे खूप जास्त फेमस आहे, कारण इथे खूप मोठा बाजार लागतो आणि इथे खूप स्वस्त दरात मच्छी मिळते, ते सुद्धा फ्रेश आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये मच्छी मिळते, त्यामुळे खूप जास्त गर्दी असते. तर हा जो समोर मॉल दिसत आहे हाच आहे हुमा मॉल. इथे आम्हाला पिक्चर बघायला यायचं आहे, पण म्हटलं की आधी डॉक्टरकडे जाऊन येऊया, कारण अपॉइंटमेंट होती. तर इथे डॉक्टरकडे आलो पण खूप जास्त गर्दी नव्हती, अगदी मोजकेच काही पेशंट होते. आणि इथे ममता जी आहे ती म्हणजे तिचं वेगळंच काहीतरी चाललेलं असतं नेहमी, आणि ती हा पेरू धुण्यासाठी फक्त आतमध्ये गेली होती आणि मी बाहेर बसलेली. कशाला आली तू नक्की इकडे?
पेरू खायला.
पिक्चरला जायचंय? कुठला? आता आम्ही चाललो आहे मूव्ही बघायला. टू फॉर्टी फाईव्हचा आमचा शो आहे आणि आमच्या इथे जवळच हुमा मॉल आहे, तिथे चाललो आहे. तर जातोय आता.
पेरू खात खात.
आय मेलय, पडली असते आता.
पहिलं मला वाटतं
ताई, तुमचा डोळा खूपच असा याच्यामध्ये नाही वेगळा दिसतोय.
जो वरचा आहे ना टू सिक्स्टी आहे का? दोन सेंटर की साईड?
सेंटरमध्ये झालं.
सेंटरलाच दे. कुठे बसायचं? तर आम्ही आलोय मामलेदार मिसळमध्ये आणि ममता म्हणत होती की मिसळ नाही खायची, पण खूप सारे ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे, तर बघूया आता काय खायचं ते. काय खायचं?
मला वडा उसळ. वड्यामध्ये काही चालेल.
कसं बसायचंय? <laughs>
बसा.
मांडी घालून.
मग हे काय?
इकडून जायचं ना? पुष्पा फायनली. पोट भरलं का? First day first day show बघायला पाहिजे होता, माझी खूप इच्छा होती पण जमलंच नाही. आणि आता पूर्ण व्हिडिओमध्ये माझा डोळा असाच येतोय.
ए हे हे.
Pushpa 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 Raj Pushpa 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 Raj Pushpa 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 Pushpa.
आता झाला इंटरवल. मी इंटरवलसाठी बाहेर आले. ममता माझ्यासोबत नाही आली आहे. तिला मी खूप वेळ म्हणत होते की तू चल, पण ती नाही आली. तर मी बाहेर आली आहे, आता जाईन थोड्या वेळामध्ये. आणि आत्तापर्यंतचा मूवी एकदम मस्त होता. मी तर उठून उठून क्लॅप करत होती, कारण अल्लू अर्जुनने एकदम मस्त काम केलं आहे. फर्स्ट पार्ट पण मला खूप जास्त आवडलेला, म्हणून मी सेकंड पार्ट बघायला आलेले. आणि फर्स्ट डेपासूनच मला बघायचा होता, पण नाही जमलं. तर आता इंटरवल संपेल. का नाही आलीस तू बाहेर इंटरवलमध्ये?
We need all the power now to clean these stains on the floor.
झोप येते का चरबी आली आहे तुला?
New Vim Ultra Pro Floor Cleaner. Its Ultra Pro technology removes.
तर ममता माझ्यासोबत आलीच नाही इंटरवलमध्ये, तिला बसायचं होतं. तर कसं वाटलं ग मूवी?
इस मॉल में एक और दुकान मिल जाती तो बिजनेस में ग्रोथ हो जाती.
मस्त होता.
छान आहे मूवी.
बिजनेस के लिए व्हीलर के लिए लोन लेना है, just give a miss call to Muthoot Fincorp
यार माझा डोळा खूपच हे होत चाललाय. doctor म्हटले की दहा पंधरा दिवस तरी ते नाही जाणार. ड्रॉप्स दिलेत पण तरी पण कमी नाही झाला अजून.
Muthoot Fincorp.
Horror वाटते मी कधी.
अच्छा, तरी म्हणते मी काळी का दिसते एवढी? इथून ठीक आहे. हा, इथून अशी काळी दिसते.
काळीच आहेस.
तारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा।
चक्कर आली.
ममता, <laughs> कसा वाटला मूवी?
कडक भाई, कडक एक नंबर. हे अर्धे हे आता हे आलं.
आत्ताच आलो आहे घरी आणि अजून फ्रेश पण नाही झाली. म्हटलं आता चेंज करूया. तर आजचा मूवी जो पाहिला हा खूप छान होता, म्हणजे मस्त मूवी होता. आणि म्हणजे काय सांगू आता त्या मूवीबद्दल, मला खूप जास्त आवडला. आणि ममता तुला पण आवडला ना?
खूप मस्त होता.
खूप एन्जॉय केला आम्ही मूवी. हाय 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 बोल. सोहम.
आवी. सोहन. टेस्ट.
माझा प्लाझो किती छान आहे. बस बस बस.
चल.
एसी मध्ये कसं थंडी वाजते, थंडी वाजते.
एवढी थोडी थंडी वाजते. काय आहे?
दिखाया.
तर इथे नेहमीप्रमाणे एकच डिस्कशन चालू आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच कन्फ्युजन आहे की आत्ता काय ऑर्डर करायचं, कोणाला काय खावंसं वाटतंय का, असे प्रश्न विचारून यांना सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. आणि त्यात हे दोन प्रश्न तर नेहमी असतात की स्टार्टर ऑर्डर करायचं आहे का की डायरेक्ट मेन कोर्सपासून स्टार्ट करूया. त्याच्यानंतर आहे ना, दीदी का मावशी कोणतरी म्हटली की मसाला पापड खायचा आहे, त्याच्यामुळे मसाला पापड ऑर्डर केले. आणि आज सगळं जेवण जे आहे ते प्युअर व्हेजच घेतलेलं आहे आम्ही, कारण हे जे रेस्टॉरंट आहे ते प्युअर व्हेजच आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी या व्हेजच खाल्लेल्या आहेत आणि खूप छान मस्त जेवण होतं इथलं. आईची थाळी आली आहे, बघू दे काय.
किती मोठं आहे, किती मोठं आहे.
सगळेजण शोधतायत की काय काय कमी आहे थाळीमध्ये.
स्वीट नाही.
देणार ग.
अशी थाळी नसते, स्वीट पूर्ण येतं. स्वीटच नाही. स्वीटसाठी थाळी मागवली, स्वीटच नाही.
नाही, असं नसतं.
स्वीटसाठी थाळी
म्हणजे मी थाळी बोललं नाही तर ती पूर्ण सजूनच येते.
स्वीट दिलंच नाही पाहिजे, ताईला मजा येईल.
याड काढीन मी त्यांचं.
फाउंडेशन संपलं असेल.
कसं घेतलं मग तू भाजी कुठे टाकणार? अरे नाही, पुन्हा नंतर घ्यायचं. अरे, भाजी कशी वाढणार?
सोहम.
काय करतो? खाणार.
ये पनीर आहे ना?
ये पनीर काजू है सर.
तर पोटभर जेवण करून आम्ही घरी आलो आणि याच्यानंतरचा व्लॉग शूट करता नाही आला, कारण फोनची बॅटरी संपली होती. तर व्लॉग इथेच एंड केलेला आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्लॉग आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.